ऊन लागू नये म्हणून बरेच लोक डोक्याला स्कार्फ बांधतात. अशीच एक महिला जिनं उन्हापासून वाचण्यासाठी तिच्या डोक्याला स्कार्फ बांधला, पण त्यानंतर तिच्यासोबत भयंकर घडलं. दरम्यान चॅनलवर नवीन असाल तर लगेच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं पेज फॉलो करायला विसरू नका. महिलेचं डोकं धडावेगळं झालं. उन्हापासून वाचण्यासाठी डोक्याला स्कार्फ बांधताच महिलेचा मृत्यू झाला आहे. बीडमधील ही धक्कादायक घटना आहे. पाटोदा तालुक्यातील डोंबरी गावातील ही महिला अंजना श्रीधर जगताप असं तिचं नाव. वयवर्ष 55. अंजना शेतकरी होत्या. शेतात काम करताना उन्हाचा चटका जाणवतो. या उन्हापासून वाचण्यासाठी लोक, महिला, पुरुष डोक्याला रुमाल किंवा स्कार्फ बांधतात. अंजनांनी सुद्धा डोक्याला स्कार्फ बांधला, पण तो तिच्यासाठी जीवघेणा ठरला. डोंबरीत शेतकरी सध्या ज्वारी, गहू, हरभऱ्याचे खळे करण्यात व्यस्त आहेत. यासाठी मळणी यंत्र लावले जाते. अंजना सुद्धा तिथंच काम करत होत्या. काम करताना अचानक डोक्याचा स्कार्फ सुटला आणि मळणी यंत्रात अडकला. वेगाने सुरू असलेल्या यंत्रणानं अंजना जगताप यांना खेचला. अंजना यांचं डोकं मशीनमध्ये अडकलं आणि धडावेगळं झालं. काही समजण्याच्या आतच या महिलेचा मृत्यू झाला.